Vadaliya branded company, Vadaliya एकदम ब्रँडेड कंपनी आहे. बालाजीनंतर वडालियाचं नाव येतं आणि वेगवेगळे फ्लेवर याच्यामध्ये. Vadaliya कंपनीचे हे एक्सपायर झालेले पॅकेट जळगावकरांच्या जीवाशी खेळायला फेकून दिले. लहान लहान मुलं खात होते, माझं लक्ष गेलं, त्यांना थांबवलं. एवढा माल, एक तर प्लास्टिक प्रदूषण केलं आहे, दुसरं अन्नाची नासाडी, तिसरं लोकांच्या जीवाशी खेळ. या सगळ्या कारवाई याच्यावर जा होणं गरजेचं आहे. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय जळगाव, आपदा मित्र जगदीश बैरागी. माझ्या लक्षात आलं ही एक आपत्ती आहे. जर शेकडो मुलांनी खाल्लं असतं तर शेकडो मुलं मेलं असते. त्यांना जीवाशी खेळ झालेला आहे, त्यांच्यावर कारवाई होणे गरजेचं आहे. या कंपनीवर कारवाई होणं गरजेचं आहे. पुन्हा यांनी प्लास्टिक प्रदूषणही करू नये, यांनी पुन्हा अन्नाची नासाडी करू नये. हजारो लाखो रुपयाचा माल या, किमान पाच ते दहा लाखाचा माल आहे, तो गरिबामध्ये न वाटता त्यांनी फेकला आहे. त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. जळगाव शहराला प्लास्टिक प्रदूषण करण्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचा, विक्रेत्यांचा सहभाग सहभाग म्हणजे जळगावला सगळ्याजण प्रदूषणच करायला आलेले. आता हे बघा, ही कंपनी आहे, ही Vadaliya कंपनी आहे. Vadaliya black pepper salt, Sindhav नमक उपवास वगैरे.
वायराडे खाले जे भूक लागेल का तुमले? खायल्या.
या कंपनीचे पॅकेट आहे आणि एक्सपायर झालेले आहे. आणि ही कंपनी प्रदूषण आणि हे जर मुलांना वाटले असते तरी चालले असते, याने एक्सपायर झाले आणि फेकले म्हणजे लोकांच्या जीवाशी खेळ करताय. कोणी जर खाल्ले तर त्याचा मृत्यू होऊ शकतो. एवढे खराब आणि उघड्यावर का टाकले त्याला नष्ट न करता, तर या संबंधित कंपनीवर कारवाई व्हायला पाहिजे.
हे बा ना हो, हे पूर्ण पॅकिंग माल आहे हा.
हे बघा पॅकिंग माल आहे, हे दादा दाखवताय. हे बघा, हे बघा एक्सपायर आहे, दादा खाऊ नका.
खात नाही हे बा, बुरा लागलेला आहे.
हे बघा, बुरा लागलेला, खराब झालेले आहे. मग हे खराब झाले कसे? वाटून द्यायला पाहिजे होते, वाटले नाही आणि फेकले.
हे बघा,
यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. जळगावला प्रदूषण करताय आणि माल गरिबांना वाटता फेकताय, यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे.
हे एक्सपायर एक्सपायर होण्याआधी गरिबांना वाटलं असतं तर गरिबांचं पोट भरलं असतं सर.
हे जळगावला प्लास्टिक प्रदूषण करायला आले आणि हे मुलांना आपण देतो, एक्सपायर झाले तोपर्यंत दिले नाही, वाटले नाही, हे फेकले गेले. लाखो रुपयाचा माल आहे, हा लाखो रुपयाचा माल फेकलेला आहे. संबंधित कंपनीवर कारवाई होणं गरजेचं आहे. जळगावला तुम्ही खराब कचरा नाही टाकू शकत, तुमच्यावर कारवाई होणं अपेक्षित आहे. कारवाई हो.